ऑब्व्हियसली दिल्ली आहे, थोडं सेफ राहायचं आहे, म्हणून मग आम्ही वेळेच्या आत आलोय हॉस्टेलला. हॉस्टेल खूप सुंदर आहे. अब ये लोगों पे ध्यान मत देना, ठीक है? मम्मी को दिखाना ये महादेव जी का है ना, इसलिए फिर.
श्री गंगा जी.
सो मी मंदिरात मस्त वेळेवर आली. अं, म्हणजे आरतीच्या वेळेस आम्ही दोघी जण इथे आलो. दिल्लीमध्ये सुद्धा महादेवाचे दर्शन होतील हे अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही जस्ट एक्सप्लोअर करायला निघालो होतो आणि परफेक्ट आरतीच्या वेळेसच आम्ही इथे पोहोचलो. आरती भेटली, परत बाहेर आली तर अं, <laughs> माझे शूज गायब. मी पूर्ण व्यवस्थित चेक केलं पण शूज नव्हते. सो इथे पण मला महादेवाचा आशीर्वाद मिळाल्यासारखी फिलिंग होते, because हा because मंदिराच्या बाहेरून चप्पल जाणं म्हणजे शुभ संकेत असतं असं माझी आई बोलते. आता मी
हाँ, ये सिर्फ नवंबर दिसंबर में मिलता है, अभी अक्टूबर.
जा रहे हैं. आधे घंटे का जो बस जर्नी किया यहाँ पे, पानीपुरी खाया और क्या खाया?
दौलत की चाट. दौलत की चाट.
हाँ, वो अच्छा, वो अच्छा था.
हाँ,
और दूसरा पराठे किसी तो कौन सी पराठे थे, पराठे वाली गली में पराठे खाए, बट नहीं अच्छे लगे. <laughs>
एक्चुअली वो इतने छोटे छोटे होते नहीं है, वो बड़े होते हैं, जितना मैंने देखा है.
तूने यूट्यूब पे देखा है ना?
हाँ, यूट्यूब पे ही तो देखूंगी, फिर कहाँ देखूंगी?
मुझे तो अच्छे नहीं लगे, उससे अच्छा मेरी मम्मी पराठे बनाती <laughs>
अरे मेरे मम्मी तो मस्त बनाती है, खुश हो जाएंगी हमारी मम्मी. हाँ, <laughs> पराठे हमारे आते हैं अच्छे से.
और नहीं तो क्या. ये देखो मैंने नए जूते, ये रहे मेरे नए जूते.
हमारी मम्मी आलू पराठा कितना अच्छा बनाती है.
<laughs> और क्या दिखाऊं, ये रही मेरी नई वाली बॅग, पीछे एक और नई वाली बॅग. और जा रहे हैं हम बोर होके. ते ओपन लॉकर म्हणून आलं आणि आता इथे बघा तुम्ही, ते लॉकर ओपन होईल. झालं ओपन, किती मस्त आहे. आणि इथे माझं सामान पडलेलं आहे छानपैकी. किती मस्त आहे ना, खूप भारी.
स्कूल कॉलेजेस.
कॉलेजेसमध्ये ह्या सगळ्या गोष्टी कधी माझ्या झाल्याच नाही, म्हणून हे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे माझं, माझ्या मैत्रिणीमुळे. ऑब्व्हियसली आम्ही हॉटेलच बुक करणार होतो, पण ती म्हणली की आपण काहीतरी नवीन एक्स म्हणजे एक्सपिरियन्स घेऊ म्हणून मग आम्ही इथे आलो. आणि मला खरंच खूप छान वाटलं हे सगळं आणि मी कधी केलेलं नाही आहे. I know की अ, काही लोकांसाठी हे खूप कॉमन आहे, पण माझ्यासाठी कॉमन नाही आहे, कारण मी एक्सपिरियन्स केलेला नाही. आणि हे कलरफुल पिलोज आणि बाहेर एक एरिया आहे जिथे सगळं सगळं म्हणजे खूपच सुंदर असं कलरफुल दिसतंय आणि तो पार्ट मी दाखवणार आहे. तिथे सुद्धा अ, मी काही प्लॅन केले.
Good night, bye.
Good night. ये देखिए, रूम है वहाँ को,
हाँ है, पर ये वाली चार लोगों की है, छह लोगों की है वो बहुत अजीब सी फील होती है.
ये बाथरूम है
ये सिर्फ चार लोगों की है, तो ये ठीक है.
हम हे आणि ये चार बेड है, एक, दो और तीन, चार.
नहीं, ये अभी रूम खाली है हमको.
ये माको दोया को आठ दूसरी दुसरा दो जण रेला. आणि यो लॉकर आहे. लॉकर भी फक्त मोबाईल, आपला मोबाईल सुनच खुल सके, वे पासवर्ड दे, चावी मोबाईल की.
नहीं नहीं, अब जाके खाएंगे, सुबह से कुछ नहीं खाया, मतलब सुबह वही थोड़ी देर ब्रेकफास्ट करे वही.
यो है. डरोगे तो नहीं? हाय बेबी लोग. अरे, किती सुंदर झोपले ते. फॅन लावलाय त्यांच्यासाठी.
दोपहर दोपहर तक, दो बजे तक. हाँ हाँ.